Solapur शहरातील सलगरवस्ती पोलीस ठाण्याच्या परिसरात वाढदिवसाच्या नावाखाली तलवार फिरवून दहशत निर्माण करणाऱ्या पाच जणांविरुद्ध सलगरवस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी शस्त्र अधिनियम आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमान्वये कारवाई करत गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार साठे पाटील वस्ती इथं दिनांक चार ऑक्टोबर रोजी रात्रीच्या अकराच्या सुमारास मित्राच्या खांद्यावर बसून तलवार फिरवणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या विजय शिवाजी साठे यानं तलवारीनं केक कापला. त्यामुळे विजय साठेसह सात जणांवर सलगरवस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. जोरजोरात गाणी वाजवत नागरिकांच्या मनात दहशत निर्माण होईल असं कृत्य करणाऱ्या विजय साठेसह प्रदीप सिद्धराम संगटेकर, प्रशांत शिंगे, करण शिंगे, भैया पोळ आणि इतर दोघांवर गुन्हा दाखल झाला आहे. सलगरवस्ती पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई दीपक साळुंखे यांनी दिलेल्या फिर्यादवरून चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास साठे पाटील वस्ती इथं विजय शिवाजी साठे यांच्या वाढदिवसानिमित्त काही गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी सार्वजनिक रस्त्यावर दहशत निर्माण केली. विजय साठे, प्रदीप सिद्धराम संगटेकर, प्रशांत शिंगे, करण शिंगे, भैया पोळ आणि इतर दोन अज्ञात व्यक्तींनी तलवारींनी केक कापून, तलवार हवेत फिरवून आणि मोठ्या आवाजात स्पीकरवर गाणी लावून परिसरातील नागरिकांना त्रास दिला. याशिवाय रात्री पावणे बाराच्या सुमारास या व्यक्तींनी मोटरसायकलवर ट्रिपल सीट बसून सायलन्सरचा मोठा आवाज करत बाईक रॅली काढली, ज्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा यांच्या सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार Solapur शहरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी शस्त्रबंदी किंवा पाच किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्तींच्या जमावबंदीचे आदेश लागू आहेत. या आदेशाचा भंग केल्याप्रकरणी सलगरवस्ती पोलीस ठाण्यात या प्रकरणी कारवाई करण्यात आली आहे.